हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? पण मी आज अजिबात ठीक नाही आहे. माझी तब्येतही बिघडलेली आहे, माझा मूडही नाही आहे बोलण्याचा. तरी पण मी विचार केला की आपल्या मूडवरती जर आपण डिपेंड राहिलो तर कुठलीच काम आपली होणार नाही. सकाळपासूनच आज मूड ऑफ आहे माझा. तरी पण मला ना व्हॉइस ओव्हर मी खूप वेळा प्रयत्न केला, दररोज करायच्या कामालासुद्धा खूप वेळा आज मी प्रयत्न केला. मला सरळ बोलता येत नव्हतं, एक बोलावं तर एक येत होतं, असं होत होतं. तरी पण मी विचार केला की कुठल्या तरी कामात गुंतून राहिलो तर आपलं टेन्शन कमी होतं. असं नाही की आपण सतत खुश राहतो, सतत एकच गोष्ट आपल्यासोबत घडते असं होत नाही आहे. सुख दुःख हे आपल्या जीवनात येतच असतात. आपल्या जीवनाचा महत्त्वपूर्ण हिस्सा आहे सुख आणि दुःख हे आपल्या जीवनामध्ये येतच असतात. सुख जेव्हा येतं त्यावेळेत आपण खूप खुश राहतो, जेव्हा दुःख येतं ना त्यावेळेत ना वेळ जाता जाईना असं होतं. असो ताईंनो, आज आहे गुढीपाडवा, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा, हॅपी नववर्ष. तर अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. तर पुरण कशा पद्धतीने बनवलं म्हणजे हरभरा डाळ एक ग्लासवरच मी आज स्वच्छ धुवून कुकरला लावलेली होती. कुकरला चार शिट्या लागल्या तोपर्यंत मी गुढी उभारली. परत शेवया भात हा प्र नैवेद्य बनवला, गुढीला नैवेद्य दाखवण्यासाठी. रोजची देवपूजा ही सगळी कामं आवरली. दहा अकरा वाजलेली होते या म्हणजे ही सगळी कामं करता करता. नंतर मग मी पुरणाच्या कामाला लागलेली आहे. तोपर्यंत डाळ शिजलेली होती, तर डाळीमध्ये गूळ आणि साखर टाकली, मेल्ट करून घेतलं, छान शिजवून घेतलं. नंतर मी पुरणपात्रातनं काढलेलं आहे. दीपक दिनेश आहेत मदतीला. परत आज दीपक बेळगावलाही जाणार आहे, तर थोडंसं लवकर आवरायचं आहे. पण सणावारा दिवशी ना लवकर आपली कामं आटपत नाहीत, कारण खूप सारी एक्स्ट्राची कामं होऊन जातात. घरची साफसफाई असते, नंतर देवपूजा, म्हणजे थोडंसं रोजच्यापेक्षाही आपल्याला आजच्या दिवशी ना थोडीशी एक्स्ट्राची कामं होऊन जातात सणावाराची. सगळी आवरली झालेलं आहे. आता टायमिंग सांगितलं तर सकाळचे साडेदहा किंवा अकरा वाजले असतील, तितकं टायमिंग मी पाहिलेलं नाही. एक वेळा कंटिन्यू कामात लागले की कामातच लागते, इकडे तिकडे लक्ष जात नाही, त्यामुळे मी टाईम पण पाहिलेलं नाही आहे. असो इकडं भरडा पण मी कशा पद्धतीने बनवला. हरभरा डाळ मी कुकर कुकरला नाही, <laughs> थोडंसं आज बोलण्यामध्ये शब्द एक बोलावं म्हणते मन आणि मन दुसरंच बोलते <laughs> असं होतं, म्हणजे कन्फ्यूज आहे मी आज. तर हरभरा डाळ मिक्सरला मी वाटून घेतलेली आहे. थोडं थोडंसं मोठं मोठं वाटायचं आणि त्या पिठामध्ये ना आपल्याला हळदी पावडर, लाल मिरची पावडर नाही घातली मी, हिरवी मिरची पेस्ट, लसूण, अद्रक हे सगळं टाकलं, चवीपुरतं मीठ टाकलं, मळून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये मुटके बनवून सोडायचे. थोडंफार बनवलं मी, जास्त स्वयंपाक बनवत नाही, बिलकुल थोडासा बनवत आहे, एक टाईमला व्हावा तितकाच बनवत आहे. मुटके व्यवस्थित उकळल्यानंतर मी इकडं काढून घेतले आहेत आणि तुकडे बनवून ठेवले, म्हणजे छान व्यवस्थित थंड झाल्यानंतर फोडता येतं, गार झाल्यानंतर.
तोपर्यंत मी कणगी मळून ठेवलेली आहे आणि संग संग मी किचनमधला पसाराही आवरत आहे, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक बनत असताना पसारा खूप होतो. सगळ्या वस्तू घेतो, खालीच ठेवलो ना किचन काउंट गच्च भरतं आणि परत आपल्याला स्वयंपाक करता येत नाही. पण जसा स्वयंपाक होईल तसं तसं मी वस्तू जिथल्या तिथं ठेवत जाते आणि किचन पुसून घेते. आणि काय होतं, किचनमध्ये स्वच्छता राहते आणि पसारा पसारा वाटला तरी पण काम करायचं मूड होत नाही, म्हणून ते पण जेव्हाच्या तेव्हा मी उचलत राहते. तर दिनेशला इकडं खूप सारे टोमॅटो दिलेले आहेत कट करण्यासाठी, कारण मला चटणी बनवायची आहे. दीपक बेळगावला जाणार आहे, तर चटणी आणि चपाती हेच मी पॅक करून देणार आहे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक तर बनतच आहे, ती इथं जेवण करून जाईल, सोबत काही नेणार नाही त्यामधलं. तर आता मी आमटीची तयारी करत आहे. तर डाळीतलं कट काढलं, चिंचेचा पल्प काढून घेतला, खोबरं मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, लसूण ठेसून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकला आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, परतून घ्यायचं आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की त्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे, परतून घेऊ. खोबऱ्याचा कलर हलकासा चेंज व्हायला लागला की त्यामध्ये एक कांदा मी भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे. हे कांदा टाकायचा, यानं आमटीला चव खूप छान येते. कांदा परतून घेतला, नंतर मी यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे. परतून घेतलं, मसाला बनून तयार झालेला आहे, छान असा वास येऊ लागलेला आहे. आता टाकूया यामध्ये जे डाळीचं कट काढून ठेवलेलं होतं, अगोदर थोडं टाकलेलं आहे, नंतर पूर्णपणे टाकलेलं आहे. आणि या प्रोसेसमध्ये गॅस फुल ठेवायचा, म्हणजे कढीला जे ना तडका खूप छान बसतो, एक छान असा टेस्ट येतो. नंतर मी चिंचेचा पल्प टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकूया. एकदम छान अशी आमटी बनून तयार झालेली आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आमटी स्पेशल असते. छान झाली ना, बघू शकता आमटीचा कलर दिसण्यासाठी जितकी छान दिसत आहे, खाण्यासाठी तितकीशी टेस्टी बनलेली आहे. दीपक इकडे लिंब खात आहे. लिंब सगळ्यांचं फेवरेट आहे, कारण आंबट गोड जी टेस्ट असतो ना त्यामध्ये, त्यामुळे सगळ्यांना खूप आवडतं. सगळ्यांनी लिंब खाल्लेला आहे. म्हणजे आज दिवसाची सुरुवात लिंब खाऊनच करायची असते. असं म्हणतात की गुढीपाडव्या दिवशी अगोदर लिंब खायचा, मगच चहा प्यायचा, पाणी प्यायचं, काय करायचं ते नंतर करायचं. तर सगळ्यांनी लिंब वगैरे खाल्लेला आहे, नाश्ताही खाल्लेला आहे. आता मी इकडं बनवत आहे भरडा, म्हणजे आमटी बनलेली आहे. परत मला टोमॅटो चटणी पण बनवायची आहे. दिनेश टोमॅटो आणि लसूण सगळं सोलून देत आहे, सगळी तयारी करून देत आहे. तोपर्यंत मी भरडा करून घेते. तर इकडे भरडा मी फोडून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता कांदा टाकलेला आहे. परतून घेऊ आणि हे जे भरडा आहे फोडलेला ते टाकायचं आहे, परतून घ्यायचं आहे. खूप छान आणि टेस्टी हा भरडा म्हणून तयार होतो. तर भरडा बनलेला आहे. तर छोट्या पातेल्यात मी काढून ठेवणार आहे. जी ही सामग्री बनत आहे स्वयंपाक सगळं मी वेगळ्या पातेल्यात काढलेलं आहे, कारण आपण कढईत बनतो. तुम्ही म्हणते असता की अशा कढईमध्ये स्वयंपाक बनवायचा नाही, पण आता ऑप्शन नाही माझ्याकडे. हा ह्या ज्या कढया आहेत ना अशा माझ्याकडे दोन तीन आहेत, पण आता वेगळी कढई घ्यावा स्टीलची वगैरे तर इथं व्यवस्थित भेटत नाही. मी एक वेळा बाहेर गेले होते तेव्हा बघितलेलं होतं, जशी मला पाहिजे तशी जाडसर भेटत नाही आहे. पातळ जर घेतला आपण कढई, बुडाला छान जाड असली पाहिजे. पातळ घेतलं तर करपू शकतो स्वयंपाक त्यामध्ये, स्टीलमध्ये अगोदरच करपतं असं म्हणतात. त्यामुळे म्हणलं ज्यावेळेस छान भेटली किंवा ऑनलाईन मी बघणार आहे तेव्हा घेईन.
तर इकडं दीपक दिनेश जरा चालू आहे, दोघांचं काहीतरी काही चालत असतं घरामध्ये असल्यानंतर. असो, दिनेशने इकडं पूर्ण चटणीची तयारी करून दिलेली आहे. जेव्हा दीपक आणि दीपकचे पप्पा शिर्डीला गेले होते तेव्हाही मी टोमॅटो चटणी बनवलेली होती, पण त्यामध्ये मी भरपूर सारे कांदे टाकलेले होते. पण या चटणीमध्ये फक्त लसूण टाकून मी बनवत आहे. तर इकडं लसूण मी दहा बारा पाकळ्या ठेसून घेतला. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकला आणि ठेचलेला लसूण मी टाकलेला आहे. परतून घेतला, हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता टाकूया सुके मसाले. धना पावडर मसाला डब्यातला संपलेला आहे, त्यामुळे आता या वेळेत काढलं नाही कारण खूप लेट होत आहे. तर मी <laughs> जे मसाला डब्यात होतं तेच टाकलेलं आहे. हळदी पावडर, लाल मिरची पावडर टाकलं, परतून घेतलं. या प्रोसेसमध्ये गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला, सुके मसाले खूप लवकर जळायला लागतात. नंतर हे टोमॅटो टाकलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलं टोमॅटो अगोदर. म्हणजे हे गावरान टोमॅटो आहेत, तर जे वैशाली टोमॅटो येतात ना ते आंबट नसतात, त्याला धुवायची काही गरज नाही. पण हे जे गावरान टोमॅटो असतात ना खूप आंबटपणा असतो, म्हणून स्वच्छ मी धुवलेले, बिया पण वेगळ्या केलेल्या आहेत त्याच्या, आणि मग चटणी बनवली. म्हणजे जसं फोडणी तयार झाली तसं टोमॅटो टाकले, चवीपुरतं मीठ टाकलं, परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती झाकून ठेवला. जोपर्यंत टोमॅटो छान मऊसूत होतो, विरघळतो, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता एकदम परफेक्ट चटणी बनलेली आहे. खूप सारी दिसत होते अगोदर, पण जशी चटणी बनवून तयार झाली तशी एकदम थोडीशी झालेली आहे. तर एक वेळा मी परतून घेतलेला आहे. गॅस बंद करू आणि चटणी झाकून ठेवूया. चटणी बनलेली आहे. दीपक इकडे लोणी काढत आहे, म्हणजे साय जमा झालेली आहे. मी रवा लाडू बनवले परवा, त्यामुळे तूप पूर्ण संपलेलं आहे रवा लाडूमध्ये टाकण्यामध्ये. तर आज पोळीसोबत खायला तूप बिलकुल थोडंसं होतं आणि बिन तु तुपाची पोळी म्हणजे कोणीच खाणार नाही, त्यामुळे म्हटलं दीपकला अगोदर साय जमा झालेली आहे. म्हणजे मी लोणी काढून बघा चार पाच दिवस झाले, जास्त दिवस झालेले नाही आहे, तरी पण बघा चार पाच दिवसामध्ये इतकी साय जमा झालेली आहे. कारण का मी चहा सोडलेला आहे, ज्या त्यामुळे काय होतं, दूध पण तसंच राहतं, त्याला साय पण चांगली येते. चहाची सवय अशी होती ना, दिवसातून चार पाच बार मी चहा पर करायची आणि प्यायची, त्यामध्ये दुधाला ना व्यवस्थित साय यायची, ना दूध राहायचं, ना दही बनायचं, असं होत होतं. पण जेव्हापासून मी चहा सोडलेला आहे ना तेव्हापासून छान अशी साय येते. म्हणजे एक वेळा दूध गरम करून ठेवलं की तसंच राहतं दिवसभर आणि छान अशी जाड साय येते त्यावरती. आणि बघू शकता चार पाच दिवसामध्ये इतकी लोणी <laughs> जमा झालेली आहे. तर दीपकने इकडे दोन बॅचेसमध्ये हे लोणी काढलेलं आहे आणि जे ताक आहे ते मी वेगळं केलं. लोणीला स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे आणि मग कढायला ठेवलेलं आहे. म्हणजे तो बनत राहील निवांत निवांत, तोपर्यंत मी इकडे ताक पण विरजू लावून ठेवलं, कारण मी फक्त साय जमा करते, त्यामध्ये आंबटपणा नसतो. आता मी थोडंसं आंबट टाकून ठेवलेलं आहे, म्हणजे विरजेल ते आणि चव छान येते. नाहीतर काय होतं ना, सपक सपक दूध पिल्यासारखं वाटतं. तर चटणी म्हणून तयार झालेली आहे, वेगळ्या छोट्या पातेल्यात काढलं. तर काय काय स्वयंपाक बनलेला आहे, टोमॅटो चटणी बनलेली आहे, परत इकडं आमटी बनलेली आहे, मस्त अशी कटाची झणझणीत आमटी, भरडा बनलेला आहे, कुकरला भात पण लावलेला आहे, इकडं तूप पण बनत आहे. भांडे खूप सारे झाले, तर अगोदर मी सगळे भांडे घासून घेणार आहे. भरपूर असे भांडे झाले, सकाळपासून नाश्ता बनला, पुरणपोळीचा स्वयंपाक बनला, फक्त पुरणपोळ्या तितक्याच बनवायच्या आहेत. ते टोपलं टप्प भरलेलं होतं, भांडे मी सगळे घासून स्वच्छ धुवून घेतले आणि किचन काउंटर एक वेळा स्वच्छ मी धुवून पुसून घेते. म्हणजे आणखीन पसारा आहे तिकडे, पुरणपोळ्या मला बनवायच्या आहेत, पण थोडंफार जे पाणी पाणी झालेलं होतं स्वच्छ मी पुसून घेतलेलं आहे. किचन काउंटर क्लीन करून घेतलं. असं चकाचक किचन असल्यानं छान वाटतं स्वयंपाक करायलाही, कारण पसारा पसारा मुसरं मुसरं वाटलं ना नको असं वाटतं.
तर सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता मी अगोदर पापूड तळून घेणार आहे, पण त्या अगोदर इकडं मी कणिक मळून घेणार आहे. कणिक मळून ठेवलेली आहे एक अर्धा तास अगोदरच, व्यवस्थित भिजलेली आहे. पुरणपोळीची कणिक कशी असली पाहिजे, छान अशी असली पाहिजे, सैल एकदम मऊसूत. तर इकडे मी कणिक जी आहे ना अर्धी ठेवणार आहे चपातीसाठी, कारण दीपक बेळगावला जाणार आहे, तर त्यावेळेस चपाती बनवून देण्यासाठी. आणि थोडीफार कणिक मी म्हणजे अर्धी यामधली मऊ करून घेतलेली आहे. पाणी आपल्याला एकत्रच टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी हाताने घेऊन यामध्ये मुरवायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आणि कणिक छान मळून घ्यायची आहे, म्हणजे जितकं आपण मेहनत इथं लावलो तितकी पुरणपोळी छान बनते, मऊसूत बनते. तर बघू शकता थोडं थोडंसं पाणी मी मुरवत आहे कणिकमध्ये आणि छान असं मऊसूत करून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल लावून ठेवून देऊ. आणि पापूड मी भजे करायचा विचार करत होते, पण दीपक म्हणत होता भजे वगैरे खायचं मन नाही, कारण नाश्ता झालेला आहे सकाळी. आता पुरणपोळ्या भात आमटी हे जेवण करतील ते, तर राहू दिलेले मी भजे केलेले नाहीत, फक्त पापड तळणार आहे. तर पापड इकडं काढून घेतलेले आहेत. तेल ठेवलेले कढईमध्ये, तेल व्यवस्थित गरम झालं तर पापड मी पटकन फ्राय करून घेते. आणि मग मी पुरणपोळ्या बनवते आणि देवाला अगोदर नैवेद्य दाखवते. सकाळी नैवेद्य दाखवलेला आहे मी शेवाई आणि भाताचा, म्हणजे शेवाईची खीरेचाच आज मान असतो पाडव्या दिवशी. गुढीला शेवाईची खीरच नैवेद्य दाखवली जाते, तर नैवेद्य दाखवलेला आहे मी. पण आता पुरणपोळीचा जे स्वयंपाक बनत आहे तेही मी देवाला, गाईसाठी, नंतर गुढीसाठी मी नैवेद्य करून घेणार आहे अगोदर, मगच पुरणपोळ्या बनवून सगळ्यांना जेवायला वाढते. जे काय गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण जेवण करायला येणार आहे. तर पटकन आता स्वयंपाक करून घेते. इकडं तूप पण छान गार झालेलं शोधून ठेवलं मी आणि आता पटकन नैवेद्य करून घेते. तर इकडे बघू शकता कणिक एकदम छान अशी परफेक्ट झालेली आहे. अशीच कणिक आपल्याला पुरणपोळीसाठी लागणार आहे. तर अगोदर मी नैवेद्य करून घेते आणि मगच पुरणपोळ्या करणार आहे. बाबा हे आलेले आहेत, म्हणजे बाहेर गेले होते नाश्ता करून आता आलेले आहेत. तर बाबा, दीपक, दिनेश सगळेजण जेवण करतील. यांना फोन लावते. अगोदर जे का कामाला मुलगा आहे त्याला पाठवतील, मग नंतर हे येणार आहेत. तर अगोदर मी त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी पुरणपोळ्या बनवते आणि हे आल्यानंतर मग यांच्यासाठी माझ्यासाठी बनवणार आहे, कारण पुरणपोळी गार झाली तर खावंशी वाटत नाही. पुरणपोळी तव्यावरची ताटात असली ना खूप छान लागते गरम गरम. तर इकडे नैवेद्य बनवून घेतलेला आहे. आता पटकन मी पुरणपोळ्याही बनवून घेत आहे, म्हणजे जास्त बनवणार नाही, दोन तीन बनवते. परत मी आणखीन जसं जेवण करते तसं बनवणार आहे. तर इकडं मी कणिक थोडीशी घेते, पुरण खूप सारं टाकते मध्ये आणि छान उंडा भरून घ्यायचा आहे आपल्याला. पुरणपोळी फुटू नये कुठे अशा प्रकारे उंडा भरून घ्यायचा, तोंड बंद करायचं आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. उलट पलट करत आपल्याला सतत करायचं नसतं, अगोदर वरी तोंड करायचं अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. मग थोडंसं पीठ शिंपडून मी पलटून हलक्या हाताने लाटून घेते आणि पुरणपोळीची कड जी आहे ना ते पातळ करायची, म्हणजे पुरणपोळी खूप छान बनते. एकदमच आतमधून पुरणपोळी लाटायची नाही, कडकडन लाटायची आणि एकदम जितकी पातळ पाहिजे तितकी पातळ लाटून घ्यायची. पॅनवरती थोडंसं तेल टाकायचं आणि पोळी टाकायची आणि पलटून घ्यायची आणि थोडंसं तेल लावत लावत आपल्याला उलट पलट करत पुरणपोळी सेकून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मस्त अशी भरलेली पुरणपोळी बनून तयार आहे, तोंडात टाकताच विरघळणारी मऊसुद्धा. तर तेल लावत लावत मी पलटून आलट पलट करून सेकून घेतलेले आहे.
तर पुरणपोळ्या मी फक्त दोनच बनवल्या. एक पुरणपोळी मी देवासाठी घेतलेली आहे आणि बाकीचे छोटे छोटे निवेद मी करून घेतलेले आहेत. गाईसाठी आहे, देवासाठी, गुढीसाठी, परडीसाठी, कोटंबा आहे. तर सगळ्यांमध्ये ठेवण्यासाठी मी छोटे छोटे निवेद करून घेतलेले आहेत. निवेदावरती जे जे स्वयंपाक बनवले पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. भात आहे, भरडा आहे, टोमॅटोची चटणी आहे, आमटी आहे, दूध, तूप हे सगळं आपल्याला लावायचं आहे. पापड पण मी इकडे घेतलेला आहे. तर झालेली नैवेद्य थाळी. तर अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवते. दीपक इकडे दीप प्रज्वलित करत होता, कारण खूप भयानक हवा येते ना, त्यामुळे दिवा जे असतो ते शांत होता हव्यामुळे. तर अगोदर मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे, धूप लावून घेतली आणि अगोदर जे प्लेट ठेवलेलं आहे ते शेवायची खीर आणि आम ते ते ठेवलेलं आहे. परत आता दुसरं प्लेट घेऊन मी पुरणपोळ्या ठेवलेल्या आहेत. देवांना नैवेद्य दाखवलं, परडीत भरलेला आहे. परत गुढीसाठी, गाईसाठी मी नैवेद्य दाखवलेलं आहे. गाय इथं दिसत नव्हती, त्यामुळे ठेवलेल्या गाईच्या नावचं गाय आल्यानंतर देणार आहे. आता दीपकला आणि बाबांना जेवायला वाटते. दिनेशचं डोकं दुखत आहे, त्यामुळे तो रेस्ट घेत आहे. किती वेळा उठवलं पण उठत नाही. असो, नंतर जेवण करेल तो. अगोदर मी इकडे बाबांना आणि दीपकला जेवायला वाटते, कारण दीपकला जायचं पण आहे. जेवण करून थोडंसं बसेल, मग तीन वाजता घरातनं निघणार आहे. सीट बुक केलेले आहे. नऊ वाजता एस टी आहे इथनं डायरेक्ट बेळगाव, म्हणजे हुमनाबाद ते बेळगाव. तर जाईल निवांत तो, तीन साडेतीन वाजता जाणार आहे. तर ही आहे आजची पुरणपोळी थाळी रेडी. तर तुम्ही कसला वेट करताय, सगळेजण या जेवण करायला. गुढीपाडवा स्पेशल जेवण थाळी तयार आहे. गरमागरम पुरणपोळी, तूप, आमटी, भात, भरडा, टोमॅटोची चटणी आहे. तर मस्त पोटभर जेवण झालेलं आहे. आता मी इकडे टॅबलेट घेत आहे. तर तुम्ही म्हणाल कसली टॅबलेट घेत आहे ताई, तर हो तब्येत ठीक राहत नाही, पित्ताचा प्रॉब्लेम खूप वाढलेला आहे, तेच टॅबलेट मी घेत आहे. तर आता इकडे दीपकला लगेच मी पॅकिंग करून देते. आता जायला निघेल. टायमिंग सांगितलं दुपारचे तीन वाजलेले आहेत. तर इकडे चपाती घेतलेली आहे. दीपक म्हणत होता मग मी जास्त देऊ नको, एक चपाती काढ त्यामधली, म्हणत आहे दोनच दे दोनच दे. तर मला वाटतं बाहेर गेल्यानंतर एखादी जास्त असावं, कोणी मित्रमंडळी घटतात किंवा आपल्याला भूक लागली तर माणूस एखाद्या वेळेला जेवण करतं, बाहेर काही भेटतं न भेटतं, पण नाही, मुलांना कमीच न्यायचं असतं. तर इकडे मी दिलेले आहे तितक्या चपात्या एक काढायला लावलेल्या आहे, काढलेली आहे. परत चटणी जी आहे ना मी डब्यात पॅक केलेली आहे आणि शेंगदाण्याची चटणी पण मी दिलेली आहे. सगळं कवरमध्ये पॅक करून देत आहे, कारण याचं तेल वगैरे लागू नये त्याला म्हणून कवर वेगळं मी पॅक केलेलं आहे. तर झालेले आहे बॅग रेडी. दीपक आता जायला निघालेला आहे. मुलं जेव्हा बाहेर जाताना खूप वाईट वाटतं. आता हा उद्या येणार नाही, परवाच्या दिवशी येईल, म्हणजे एक दोन दिवस तिकडंच मोडतात. बेळगाव खूप लांब आहे, जाण्यासाठी एक दिवस लागतं, येण्यासाठी एक दिवस. मग तिथं जे काम आहे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत त्यासाठी थोडासा वेळ लागतो. असो ताईंनो, तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.